अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा. बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो.
आज सकाळी मी स्वयंपाक करीत होते, माझी सून स्वयंपाक करत होती. माझ्या सुनाला माझ्या लेकाने मारहाण केली, मला शिव्या गाळी दिल्या आणि वाण्याच्या शेतापाशी दारूवाल्यानं फोन केला की मी इथं आहे. मी लातूरला फोन केला ईश्वर भाऊला, भाऊ भाऊ या काय ह्या ठिकाणी दारू आली, आता मी कशी करू? तर माझ्या पोरानं मला डबल अजून येऊन शिव्या दिल्या, मारलं.
मावशी, त्या दारूवाल्याचं नाव काय?
त्यानं नाव सांगितलं नाही, नुसता फोन केला.
नंबर द्या, नंबर, नंबर.
आता आम्हाला बाय माणसाला कोण नंबर देते मग?
सर, यावर तुमचा काय आक्षेप आहे?
तुमचा काय आक्षेप आहे? कारवाई काय करणार
माहिती नाही, जी काय असेल त्याच्यावर सर कारवाई, दारूवाले जेवढे असतील त्यांच्यावर कारवाई.
कट्टर कारवाई झाली पाहिजे, कट्टर कारवाई झाली.
आता माननीय सानप साहेबांना विनंती अशी आहे की या ठिकाणी आम्ही बसतो, आपण जा, जवळ 3 किलोमीटर आहे, तुम्ही त्याला पकडा. तुम्ही जेव्हा पकडा तेव्हा मी उठून जातो, उठून जाणार नाही. तुम्हाला ऍक्शन काय घ्यायची घ्या. तुम्ही आमच्यावर 353 करा, काही करा, आम्ही आमची तयारी आहे.
तुम्हाला नावं नाही देणार. त्यांना नावं देतो आम्ही, नावं.
अरे कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही? दारू बंद, दारू.
लोकेशन तुम्हाला पाहिजे, लोकेशन यांना पाहिजे, लोकेशन.
मी सामान्य माणसामध्ये काम करून हे करणार आहे, मिसळून काम करणार आहे. वायर आला.
आमच्या समोर असं आहे म्हणल्यावर लोकांना तर काय?
ऐका एक मिनिट, ताई,
जाळून गेले आमच्या बायका, बहिणीत आमच्या त्या.
एक मिनिट ऐका, शांत.
त्यांना नाही, त्यांच्या पोटाने आज आलेले.
ऐका इकडं, मी जवळपास 2-3 मीटिंग मांजरीमध्ये घेतलेलं आहे, तुम्हाला बी वस्तुस्थिती माहिती आहे. तुमच्या एकच माझं म्हणणं आहे, आपल्या तुमच्या बी मनामध्ये खरंच दारूबंदी करायची असेल तर तुमच्या सहकार्याशिवाय मी एकटा काही करू शकत नाहीये. हे माझं पहिल्यापासून तळमळीचं म्हणणं आहे. एक ऐका, एक मिनिट, गावामध्ये मी मीटिंग पण घेतलेली आहे. ऐका, नेमणूक तेच म्हणतोय मी, जी काही महिला असेल आपण 10-15 कमिटी, आणखी मुलं जी आहेत नवीन तरुण, त्यांचा पण सहभाग करून घेऊन, आणि तुम्ही जी काही असेल कुठली बी गोष्टी, आता पाटील साहेब बी बोलले आहेत, जी कोणी दारू माझ्या माहितीप्रमाणे महिलांनी फक्त 2च नावं सांगितलेले होते आणि मी त्यांना पूर्णपणे कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु महिलांचं बी आहे, चोरून पण कुठंतरी कान्या कोपऱ्याला थोडंफार गोष्टी चालू आहेत, एवढं बी मोठी दारू मांजरीमध्ये नाहीये. आणि यापुढे बी
नाही म्हणजे चालू ठेवायची का साहेब?
बंदी झालीच पाहिजे.
पाहिजे.
दोघं जण आहेत, आणखी चार जण वाढवू.
जरी बी काही ऐका, जरी यापुढे काही असेल तर मी त्याच्यामध्ये 100% बंद करतो दारू, परंतु तुमचं सहकार्य मला तेवढंच पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलं
नाव द्या. गाव आणून त्यांचं.
कोणालाही काही हात लागणार नाहीये. तुमच्या प्रोटेक्शनची जबाबदारी आमची आहे. तुम्हाला कोणी बी काही हे करतं फक्त मला सांगा. पण.